जिजामाता नगरीतील बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून जिजामाता नगरीतील आपले विनोद पिटूभाई गंगणे हे नगराध्यक्ष असल्यामुळे आणि प्रियाताई गंगणे आणि लखनभैया आणि अजितदादा माऊलीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पुढल्या वर्षी आपल्या जिजाऊ मासाहेबांच्या पुतळ्याचं इथं अनावरण होणार आहे. आणि आपण चार वाजता विनोद पिटूभाई गंगणे या कार्यक्रमाच्या उपस्थित आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना हे निवेदन द्यायचं. आपल्याला आपल्या पुतळ्याची मंजुरी आहे, आपल्याकडे लेटर सुद्धा पण आहे जिजाऊ महासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरणसाठी. तर ह्या आपल्या नगरीमधले पाच ते सहा नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्याच भागातले असल्याने आपल्याला लवकरच आपल्या ठराव मंजूर विनोद पिटूभाई गंगणे यांच्या नेतृत्वाखाली व सर्व आपल्या नगरसेवकांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या दोन हजार सत्तावीसच्या जानेवारी रोजी जिजाऊ मासाहेबांचा पुतळा अनावरण व्हावं असं मी राजमाता जिजाऊ मासाहेब जिजामाता प्रतिष्ठानच्या वतीने मी असं मान्यवरांना विनंती करतो. या शब्दाचा लवकरच त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला या जिजामाता नगरीचा अभिमान वाढावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.